तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या गट लागवड उंबर शेवडी येथे सामाजिक वनीकरण तेल्हारा परिक्षेत्रामधील नाविन्यपूर्ण योजनेमार्फत 22,000 वृक्ष लागवड, संगोपन व देखभालीचे काम मागील वर्षी सुरू केले आहे. मात्र उन्हाळ्यात झाडांना पाणी कमी दिले आणि पाणी देण्याचे बिल जास्त काढले गेले. या झाडांना पाणी न मिळाल्यामुळे ही झाडे पूर्णपणे सुकलेली आहेत. या 22,000 वृक्षांना पाणी देण्याचे काम कागदोपत्रीच केल्याने या नवजात वृक्षांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्याचसोबत या वृक्षांच्या संगोपनासाठी करण्यात आलेल्या शासनाचा निधी वाया गेल्याचे नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. उमरशेवडी गटामध्ये झाडांना पाणी देण्यासाठी पाण्याचे टँकर या ठिकाणी पोहोचत नाही, मग टँकरद्वारे पाणी पुरवठा करून लाखो रुपयांची बिले कशी काढली असा सवाल सर्वसामान्य नागरिक करत आहेत. केवळ 3-4 हजार झाडांना पाणी देऊन 22,000 वृक्ष लागवडीचा बोगस संगोपनासाठी पाणी देण्याचं काम कागदोपत्री दाखवत आहेत असा आरोप नागरिक करत आहेत. या प्रकरणी शासनाच्या वतीने सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी वृक्षप्रेमींच्या वतीने करण्यात येत आहे. तर याबाबत प्रशासनाने चौकशी न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
बोल.
सामाजिक वनीकरण तेल्हारा, इन्होंने उम्बर सीढ़ी पे 20,000 झाड़ बता रहे कागज़ पे, और हम वहाँ जाके देखे तो 2000 झाड़ के आसपास झाड़ है। बाकी इन्होंने झाड़ कहाँ डाले, वो किसकी जेब में डाले झाड़? जो भी ऐसे काम कर रहा है उन पर कड़ी से कड़ी कार्रवाई करे सरकार, गवर्नमेंट जो भी है तो, और इन पर नज़र रखे। वहाँ पे कर्मचारी है, रखवाली है, वहाँ एक भी बंदा नहीं दिख रहा, हम जाके देखे खुद वहाँ पे तो।
नमस्कार, मी संतोष गजानन राखोंडे, राहणार हिवरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. वनीकरणाच्या भरगच्च कार्यक्रमाच्यासाठी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत मिश्र रोपण 22,220 वृक्षांची लागवड तेल्हारा सामाजिक वनपरिक्षेत्रांतर्गत उमरशेवडी प्लांटेशन येथे करण्यात आली आहे. परंतु हे लागवड कागदोपत्रीच असून या ठिकाणी वास्तविक पाहता आज मी स्वतः वैयक्तिक पाहणी करू राहिलो. या ठिकाणी जास्तीत जास्त 2 ते 3 हजार वृक्षाची लागवड केलेली आहे. उर्वरित वृक्ष कोण्या अधिकाऱ्याच्या खिशात आहेत की कुठं आहेत याची तात्काळ माननीय DFO साहेब यांनी आम्हाला याबाबतीत हे द्यावी व या संबंधित वनपाल व RFO यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जर ही कारवाई येत्या 2 ते 3 दिवसात नाही झाली तर आम्ही याच ठिकाणी या झाडाच्यासाठी आमचं जीवसुद्धा या झाडासाठी आम्ही देऊ शकतो, कारण की आम्ही वृक्षप्रेमी आहोत आणि याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही याच ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. धन्यवाद.